जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या CKT महाविद्यालय आणि मुंबई विद्यापीठाच्या समन्वयाने आयोजित आंतर-महाविद्यालयीन बॉक्सिंग स्पर्धेला सोमवारी 17 नोव्हेंबर 2025 पासून उत्साहात सुरुवात झाली आहे. 22 नोव्हेंबर 2025 पर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत मुंबई विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांमधील एकूण 422 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आहे. स्पर्धेचे उद्घाटन जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यकारी संचालक आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी CKT महाविद्यालयाचे प्राचार्य आणि मुंबई शहर झोन 1चे उपाध्यक्ष डॉक्टर SK Patil यांनी उपस्थित खेळाडूंचे मार्गदर्शन केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यासाठी मुंबई शहर झोन 1 सचिव डॉक्टर मनोज वर्मा, मुंबई शहर झोन 1 स्पर्धा सचिव डॉक्टर VB Naik आणि मुंबई उपनगर सचिव डॉक्टर नीलम पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी जिमखाना विभागाचे चेअरमॅन डॉक्टर VB Naik, सहसंचालक प्राध्यापक अनिल नागती, प्राध्यापक भरत जितेकर आणि प्राध्यापक प्रतिज्ञा पाटील यांच्यासह जिमखाना विभागाचे सर्व सदस्य विशेष परिश्रम घेत आहेत.